अविनाश, उठा ना. अविनाशचा कानावर आवाज पडत होता. त्याने डोळे उघडून समोर पाहिलं तर जयश्री साडी नेसून त्याच्या बेडवर बसली होती आणि हसत त्याला उठवत होती. सकाळी सकाळी हिचे दर्शन त्याच्या कपाळावर आठ्या पडल्या. Why are you here? त्याने ब्लँकेट बाजूला केलं आणि उठून बसला. ते आज तुम्ही लवकर उठला नाहीत म्हणून मी आले तुम्हाला उठवायला. तसे लग्न झाल्यावर मीच तुम्हाला उठवणार आहे ना, ती लाजून बोलली. माय फूट. त्याच्या मनात कुठे चाललो उठून तो चालतो वॉशरूममध्ये गेला आणि शॉवर घेतला आणि बाहेर आला तर जयश्री अजून तिथेच होती. त्याला आता जबरदस्तच राग आला. What do you want? त्याने घड्याळ हातात घातलं आणि विचारलं. त्यावेळी त्याच्या हाताला पट्टी केलेली तिला दिसली. Nothing, say fast. तो तिच्याकडे दुर्लक्ष करत बोलला. ते आज करवा चौथ आहे ना, सो मी तुमच्यासाठी करवा चौथ पकडला आहे, ती बोलली. What is that? त्याने फोन बघत विचारलं. आपल्या भावी पतीसाठी हे व्रत करतात, त्याने प्रेम वाढतं, ती बोलली. अविनाश, रात्री तुम्ही लवकर याल का? तुमच्या हातून पाणी प्यायचं आहे, मगच हे व्रत सुटेल, ती मागून बोलली. I shall try but don't wait for me. I don't believe on this details, तो बोलला आणि निघून गेला. तिने रागात पाय आपटला. आज एवढी साडी घालून ती आलेली. तिला वाटलं काहीतरी रोमॅन्टिक होईल, अविनाश किमान एकदा तरी किस करेल. पण तिच्या सगळ्या स्वप्नांवर त्याने सरळ दुर्लक्ष केलं होतं आणि साधं तिच्याकडे पाहिलंसुद्धा नव्हतं. कसला हा रोमॅन्टिक आहे? ती रागात बडबडली आणि तिथून बाहेर पडली. इकडे जुई ऑफिससाठी रेडी झाली. एवढ्यात अविनाश उठला असेल असं तिला वाटत होतं, पण त्याचा अजून कॉल आलेला नव्हता म्हणून तिने त्याला फोन केला. दोन रिंगमध्ये फोन रिसीव्ह झाला. Hello Jaan, I am busy. I shall call your later, त्याचा आवाज झाला आणि फोन कट झाला. तिने हताशपणे मोबाईल पर्समध्ये ठेवला आणि पर्स घेऊन बाहेर आली तर डायनिंग टेबलवर रिया, अभि आणि कल्याणी मस्ती करत खात होती.
ए दी, पटकन ये. आज आंटीने मस्त इडली बनवली आहे. अभि बोलला. नाही, आज माझा उपवास आहे. आज चतुर्थी आहे ना. जुई हसत बोलली. तू कधीपासून चतुर्थी पकडायला लागली? रियाने विचारलं. बस आजपासून. जुई हसत बोलली. बरं जुई, तुझ्यासाठी साबुदाण्याचे वडे बनवू का? कल्याणी. नाही, नको, मी ऑफिसमध्ये काहीतरी खाईन असं जुई बोलली. बस बरं हा ज्यूस तरी पी मग. कल्याणी आंटी मँगो ज्यूस तिच्यासमोर पकडत बोलल्या आणि आत्ता मात्र जुई मनातून घाबरली. आंटी, लेट होतं आणि मला भूक पण नाही. जुई खोटं बोलली. अगं पण असं उपाशी पोटी घरातून बाहेर पडू नये. तू काहीतरी खा नाहीतर पी आणि मगच जा ऑफिसला. ऑफिस काही उडत जात नाही. कल्याणी इन्स्ट्रक्ट करत बोलली. हो, अगदी बरोबर. पहिली पेटपूजा आणि बाकी सगळं. रियाने पण जोर दिला. आता जुई मनातच घाबरली. तेवढ्यात तिला आयडिया आली. रिया आंटी, मला ॲक्च्युली गणपतीच्या मंदिरात जायचं आहे. दर्शन घेऊन मग काहीतरी खाईन, प्लीज. जुई तोंड बारीक करून बोलली. अगं बाई, एवढं काय मागते आहेस गणपतीजवळ? कल्याणीने हसत विचारले. तुमच्या मुलाचं दीर्घायुष्य. तिच्या तोंडावर आलं पण तिने तसंच माघारी घेतलं. मी जाते, मला लेट होतंय. ती हसत बोलली आणि बाहेर पडली. बाहेर पडताच तिने सुटकेचा निश्वास सोडला. माहीत नाही अजून किती खोटं बोलावं लागणार आहे. देवा, प्लीज मला माफ कर. तिने डोळे मिटून हात जोडले. दुपारी अविनाशची मीटिंग संपली तसा तो केबिनमध्ये येऊन रिलॅक्स झाला. तेवढ्यात त्याचा फोन वाजला. जयश्री कॉलिंग. त्याला वैताग आला. त्याने फोन कट केला तसाच ॲटोमॅटिक त्याच्याकडून बिझीचा मेसेज सेंड झाला. त्याने डोकं मागच्या चेअरवर टेकवलं आणि डोळे मिटले. आज सकाळपासून तो बिझी होता. कालच्या ओव्हर ड्रिंकमुळे डोकं थोडं जड झालेलं. त्यात जुईशी पण बोलायला मिळालं नव्हतं. त्यामुळे जास्त चिडचिड होत होती. तिच्याशी बोलायला हवं म्हणून त्याने फोन हातात घेतला तर वरच जयश्रीचा मेसेज पडला होता. पुन्हा एकदा त्याच्या कपाळावर आठ्या जमा झाल्या. त्याने मेसेज ओपन करून पाहिला.
प्लीज. आज करवा चौथ आहे आणि तुम्ही आल्याशिवाय मी पाणीसुद्धा पिणार नाही. सो आज लवकर या माझं व्रत सोडायला. Love you. त्याला फोन कुठेतरी फेकून द्यावा असा वाटला. पण त्याच फोनमध्ये जुईचा पण नंबर आहे हे त्याच्या लक्षात आलं. त्याने पटकन तिचा नंबर डायल केला. हाय जुई, तो दीर्घ श्वास घेत बोलला. का कोणास ठाऊक तिचा आवाज ऐकून त्याला एकदम रिलॅक्स वाटत होतं. तुम्ही ठीक आहात ना? रात्रीच्या ड्रिंकचा काही त्रास? तिने काळजीने विचारलं. नो, I am fine, तो बोलला. आता फ्री झालात? ती. येस, सकाळपासून बिझी होतो, तो बोलला. तुम्ही जेवलात का? तिने विचारलं. Not yet. तू काय करते? तो. Office work. Actually मला तुम्हाला एक विचारायचं होतं. तिने अडखळत विचारलं. से. तो. आज तुम्ही रात्री मला भेटायला येऊ शकता का? तिने थोडं घाबरत विचारलं. ओ हो जान, you are missing me? त्यांनी थोडं हसत विचारलं. त्याला पण मनात आनंद झालेला ती मिस करते म्हणून. हो, ती बोलली. Okay, I shall come, तो बोलला. क्षणातच तिचा चेहरा उजळला. आतापर्यंत जाणवणारी तहान, भूक सगळं काही ती विसरून गेली. आता फक्त त्याच्या येण्याची आस लागली. तू लंच केला? त्यांनी विचारलं. आत्ता ती पुन्हा अडखळली. काय सांगायचं त्याला? व्रत पकडलं म्हणून? कदाचित रागवेल आणि आत्ताच सोडायला पण सांगेल. त्यापेक्षा तो आल्यावर त्याला कळलं तर व्रत पण होऊन जाईल आणि जास्त ओरडा पण खावा लागणार नाही. मला थोडं काम आहे. रात्री मी तुमच्या फोनची वाट पाहिली. तुम्ही आलात की सांगा, मी बाहेर येईन, ती बोलली आणि फोन कट केला. त्याला थोडं विचित्र वाटलं, कारण तिने त्याचे प्रश्न उत्तर टाळलं होतं. तो विचार करतच होता की त्याचा PA आकाश दरवाजात उभा राहून आत येण्यासाठी विचारत होता. अविनाश. ती त्याला आतमध्ये बोलावलं आणि मग त्याचं पुन्हा काम सुरू झालं. इकडे जयश्री रूममध्येच अस्वस्थपणे चकरा घालत होती. तिने जोशमध्ये येऊन व्रत तर पकडलं होतं, पण आत्ता तिला खूप भूक लागली होती. कधी एकदा तोंडात पाणी किंवा ज्यूस जाते असं तिला झालेलं. आज ती ऑफिसला पण गेली नव्हती, कारण व्रतामुळे कदाचित चक्कर येईल म्हणून. शेवटी तिची भूक तिला सहन करण्याच्या पलीकडे गेली आणि मग ती रूमच्या बाहेर आली.
तिने आसपास पाहिलं. दुपारची वेळ होती त्यामुळे कोणी नव्हतं. ती हळूच किचनकडे गेली. किचनमधले सगळे शेफ बहुधा जेवण्यासाठी हॉलमध्ये गेलेले. हाच चान्स होता. ती पटकन आतमध्ये गेली आणि काही खायला मिळतं का ते बघू लागली. फ्रीजमध्ये तिला खीर आणि ज्यूस दिसला. तिने पटकन त्यातलं थोडे थोडे एका वाटीत घेतलं आणि खायला सुरुवात केली. तिनं ते लगेच फस्त केलं आणि पाणी पिऊन बाहेर आली. बरं झालं कोणी पाहिलं नाही. तसंही असं उपाशी राहून कोणाचं आयुष्य थोडीच वाढतं. आणि मी का कोणासाठी माझी हेल्थ खराब करू? पाणी कमी पिलं तर सकाळी माझी स्किन डल दिसेल. नो नो, मी अजून पाणी पिणार. फक्त कोणाला कळू देणार नाही. पण आत्ता काहीतरी नाटक करावं लागणार. त्यामुळे अविनाशला माझ्या प्रेमावर विश्वास बसेल. त्याला काहीतरी इमोशनल ब्लॅकमेल करायला हवं. नाहीतर तो खडूस रात्री पण यायचा नाही. ती विचार करतच हॉलमध्ये फिरत होती. तेवढ्यात तिला मिसेस देसाई फोनवर बोलताना येताना दिसली. जयश्रीला लगेच आयडिया आली. तिने डोकं पकडलं आणि उगाच चक्कर आल्यासारखं करू लागली. मिसेस देसाईंचा जेव्हा तिच्याकडे लक्ष गेलं तेव्हा ती खाली पडत होती. त्यांनी लगेच तिला जाऊन पकडलं. अगं जयश्री, काय झालं? मिसेस देसाईंनी तिला सोफ्यावर बसवत विचारलं. आंटी, ते व्रत करायची सवय नाही ना, सो थोडी चक्कर आली. बस, आणखी काही नाही. जयश्री चेहऱ्यावर हसू आणत बोलली, पण चेहरा नाराज दिसेल याची सुद्धा तिने काळजी घेतली. अगं पण काय गरज आहे एवढं व्रत करायची? तसं आपल्यात नाहीत करत हे. मिसेस देसाई थोडं तुसडेपणाने बोलल्या. त्यांनी माझ्याशी लग्न करावं, माझं प्रेम त्यांना कळावं म्हणून मी हे व्रत पकडलं आहे. जयश्री इनोसंट फेस करत आहे. अच्छा, मी बोलते त्याच्या डॅडींशी. त्याला लवकर येण्यासाठी कन्व्हिन्स करायला सांगते. मिसेस देसाई बोलल्या. जयश्री मनातच हसली. बस आता आणखी काहीतरी रात्री पण नाटक करायचं. तेही त्याच्या डॅडीसमोर. मग अविनाश आपल्यासमोर असेल आपल्याला पाणी पाजत. त्याला पण कळेल की आपण त्याच्यासाठी सकाळपासून काहीच खाल्लं नाही की पिल्लं नाही.
थोडा तरी इमोशनल नक्कीच होईल. हळूहळू असंच त्याला आपल्या प्रेमाच्या जाळ्यात ओढायचं आहे. मग अविनाश पण आपला आणि ही प्रॉपर्टी पण आपली. तिने मनातच विचार करून हसली आणि मग तिच्या रूममध्ये जाऊन बसली. अगं खाऊन घे ना. कल्याणी जुई रात्रीच्या जेवणासाठी बोलवत होती. बस, माझे प्रेझेंटेशन कंप्लीट झालं की मी जेवते. तुम्ही दोघं जेवून घ्या. माझं मी वाढून घेईल. जुई लॅपटॉपमध्ये बघत बोलली. अगं पण नंतर काम कर ना, आता जेवून घे. कल्याणी, नको ना आणखी, तसे मी येतानाच थोडं खाऊन आली आहे. सो आता एवढी भूकही नाही. माझं झालं की मी खाते, तुम्ही जेवून झोपा प्लीज. ती बोलली. बरं, पण जेव्हा उपाशीपोटी झोपू नये. कल्याणी बोलली आणि निघून गेली. त्या जाताच जुईने सुटकेचा निश्वास सोडला आणि उठून दरवाजा बंद केला. तिला सध्या काहीच काम नव्हतं, पण कल्याणीला काहीतरी कारण द्यायचं होतं म्हणून हे सगळं नाटक ती करत होती. तिने घड्याळ पाहिलं. 8 वाजले होते. चंद्रोदय व्हायला अजून वेळ होता. शिवाय अविनाशचा पण अजून काहीच फोन आला नव्हता. तसे तो आला तरी रात्री 11 वाजता येणार होता. ती तशीच त्याची वाट बघत बसली. दिवसभर काही खाल्लं नसल्यामुळे तिचं डोकं जड झालेलं. उभं राहिलं की थोडं गरगरत होतं. म्हणून ती बेडवर पडली आणि त्याला मेसेज टाईप करू लागली. इकडे अविनाशने त्याचं काम संपवलं आणि फोन पाहिला. जुईचा मेसेज होता, कधी येणार म्हणून विचारत होती. तो गालात हसला. तिचं असं प्रेम करणं खरंच त्याला आवडत होतं. इतक्या दिवसात पहिल्यांदा ती त्याला भेटण्यासाठी इतकी आतुर वाटत होती आणि मेन म्हणजे मेसेज करून भेटायला बोलवत होती. त्याने लगेच त्याच्या प्रायव्हेट जेटच्या पायलटला तयार राहण्यासाठी सांगितलं. ती बोलवते म्हणजे आता लवकर गेलं पाहिजे. मनातच तो खुश झाला आणि त्याचवेळी त्याचा फोन वाजला. स्क्रीनवर त्याच्या डॅडीचं नाव होतं. आता यांना काय झालं? त्याने विचार करतच फोन रिसीव्ह केला. हॅलो अविनाश, कुठे आहेस? डॅडीचा आवाज झाला. In meeting.
अविनाश खोटं बोलला. त्याला जुईकडे जायचं होतं म्हणून. लवकर घरी ये. या मुलीने तुझ्यासाठी व्रत पकडलं आहे. ते सोडायचं आहे तरी जुई. डॅडीचा आवाज आला. अविनाशच्या कपाळावर आठ्या जमा झाल्या. सॉरी डॅडी, मला वेळ नाही. तिला स्वतः सोडायला सांगा. तो बोलला. अरे ती ऐकत नाही. सकाळपासून तिने काहीच खाल्लं नाही की पिलं नाही. आत्ता थोड्या वेळापूर्वी तिला चक्कर आलेली. सुनंदा सांगत होती की दुपारी पण ती चक्कर येऊन पडली होती. मला वाटतं तू लवकर ये, नाहीतर तिला काहीतरी होईल. डॅडी बोलले. मी सांगितलं नव्हतं तिला व्रत पकडायला? आता मला वेळ नाही. तुम्ही तिला खायला सांगा. अविनाश रागात ओरडला. अरे आम्ही काय प्रयत्न केले नाहीत का? पण ती ऐकत नाही. तुझ्यावरचं प्रेम बघ तिचं. बिचारी न खाता पिता राहिली आहे. आता डॉक्टरला बोलवावं लागेल. ते काही नाही. तू ये आणि तिला पाणी पाज. उगीच तिच्या जीवाचं काही बरं वाईट नको व्हायला. डॅडी बोलले. ओके. अविनाश बोलला आणि रागात त्याने फोन टेबलवर आपटला. त्याचवेळी जुई आरशात बघून मेकअप करत होती. आज तिने लाल कलरचा ड्रेस घातला होता. ओठांवर लाल लिपस्टिक, डोळ्यात काजळ घालून ती त्याची वाट बघत होती. तिचा पहिला करवा चौथ होता. भलेही महाराष्ट्रीयन परंपरा नव्हती, पण ती नवऱ्यासाठी होती आणि म्हणून तिने पूर्ण मनापासून ते व्रत पकडलं होतं. बस आता अविनाश आला की त्याच्या हातून हे व्रत सोडायचं आणि मग त्याच्या मिठीत काही क्षण घालवायचे हेच तिचं स्वप्न होतं. अगदी केव्हापासून बघत होती. बाहेर सगळे झोपले होते. तिने हळूच किचनमध्ये जाऊन पूजेचं ताट तयार करून आणलं. त्यासोबत काळा धागा ठेवला. रूममध्ये आल्यावर ती त्यातलं कुंकू भांगात भरलं. ते भरताना एक वेगळीच फिलिंग शरीरभर पसरली. तिने आरशात पाहिलं. आज पहिल्यांदाच सुवासिनीचा एक अलंकार तिच्या माथ्यावर शोभून दिसत होता. बस आता फक्त मंगळसूत्राची कमी होती आणि त्यासाठीच तर तिने काळा धागा आणला होता. त्याच्या हातून तो घालायचा होता. तेच तिचं मंगळसूत्र होतं. ती गालात हसली आणि खिडकीतून बाहेर बघू लागली.
टपोरा चंद्र दिसत होता. आज त्याची खूप मज्जा झाली असणार. एवढ्या सगळ्या बायकांकडून त्यानी पूजा करून घेतली. जुईने डोक्यावर ओढणी घेऊन मोबाईल हातात घेतला आणि चंद्राची पूजा केली. त्याला पाणी वाहिलं आणि मग चाळण घेऊन त्यात चंद्राला बघितलं. खूपच सुंदर दिसत होता. पण तिच्यासाठी अविनाश पूर्ण जगात बेस्ट होता. गालात हसत तिने चाळण मोबाईल समोर धरली. समोर त्याच्या डोळ्यावर काळा गॉगल असणारा फोटो दिसू लागला. ब्ल्यू कलरच्या सूटमध्ये तो जबरदस्त हँडसम दिसत होता. Hi my handsome hero, I am waiting, please come soon. जुईने डोळे भरून त्याला पाहिलं आणि मग चंद्राच्या पाया पडली. हे चंद्रदेवता, माझ्या अविनाशला माझंही आयुष्य देऊन टाक. त्याच्या आयुष्यातली सगळी दुःख दूर होऊ दे. फक्त आनंद आणि आनंदच त्याच्या नशिबात असू दे. जे काही दुःख त्यांच्या नशिबात असेल ते मला मिळू दे, पण त्यांना कायम सुखी ठेव. तिने मनातच प्रार्थना केली आणि त्याचवेळी तिला थोडं चक्कर आल्यासारखं झालं. कदाचित शरीरात पाण्याची कमतरता झालेली. मग ती बेडवर येऊन बसली. पूजा झाली होती. आता अविनाश आला की त्याच्या हातून व्रत सोडायचं होतं. ती त्याची वाट बघू लागली आणि तेवढ्यात तिचा फोन वाजला. स्क्रीनवर अविनाशचं नाव पाहून तिला आनंद झाला. तिने लगेच फोन रिसीव्ह केला आणि खिडकीत जाऊन उभी राहिली. समोरच्या चंद्राला बघत. हॅलो, तुम्ही आला का? मी येऊ का बाहेर? तिने एक्साईट होत विचारलं. I am sorry जान, पण मला नाही येता येणार. ती मूर्ख जयश्री, तिने कसलं तरी व्रत पकडलं आणि आता मी गेल्याशिवाय ती व्रत सोडणार नाही असं ती बोलते. स्टुपिड, चक्कर येऊन पडली असं डॅडी बोलले मला. घरी जावं लागेल. अविनाशचा नाराज आवाज आला आणि तिचे डोळे पाण्याने भरले. ती तशीच शांत राहिली. जान, त्याने हाक मारली. हो, तुम्ही जा, ती तुटलेल्या हृदयावर दगड ठेवून बोलली. जान, are you okay? तुझा डिनर झाला? त्याने थोड्या वेगळ्या टोनमध्ये विचारलं. तिने लगेच स्वतःला सावरलं. हो हो, आजचा डिनर झाला. जस्ट झोपते मी, ती कशीबशी बोलली. रिअली? त्याने विचारलं. हो, खरंच. बरं तुम्ही जा, तिला उगीच काहीतरी होईल. पटकन जा. मी पण झोपते. बाय, ती बोलली आणि फोन कट केला.
या व्रतावर तर माझा हक्क होता ना? तो माझा नवरा आहे. किमान आज तरी त्याला मला द्यायचं. ती समोरच्या चंद्राला रागात बोलली. पण आत्ता मात्र समोरचा चंद्र तिला काहीच दिसत नव्हता. कारण डोळ्यात पूर्ण पाणी साचलं होतं. ती तशीच मागे वळली आणि भिंतीला टेकून खाली बसली. आता तिचा राग अनावर झालेला. डोळ्यातून गंगा यमुना बाहेर पडत होत्या. माझं नशीब इतकं खराब का आहे? हाताशी येऊन सगळं निघून जातं, असं का? हाच प्रश्न वारंवार तिच्या मनात डोकवत होता आणि मग ती हमसून हमसून रडत होती. उर्वरित भाग लवकरच. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.